स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टॉकिंग टॉम ऑफिशियल. मंडळी, अजून जरी चॅनल सबस्क्राईब नाही केला असेल तर सबस्क्राईब बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या मंडळी, आणि लेटेस्ट व्हिडिओचा लाभ सगळ्यात पहिले घ्या मंडळी. जय महाराष्ट्र. अगं इमले, कुठं मेली? चहा करून दे, चल ये इकडे. यायले सासूबाई, एवढा रट्टा लावू नका. नुसतं दिवसभर खायचं आणि टोपलं भर हागायचं बस. चहा पी ये काय नाही, नुसती चरत राहती. लहानपणी कावळ्याला म्हणतो आपण काऊ, लहानपणी कावळ्याला म्हणतो आपण काऊ, माझी सासू हाय एक नंबरची खादड खाऊ. आणि असे होय, हे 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 विचार आहेत ते माझ्याबद्दल. अग ग ग ग नासके. ऐक मग, सिंधू नंतर येती नदी पवित्र गंगा, सिंधू नंतर येती नदी पवित्र गंगा, आणि माझी सून आहे उकिरड्यावरचा सडका आंबा. असे होय सासूबाई, तर मग ऐका तुम्ही बी आता. माझ्या हातात सूर्यफूल, त्याच्या हातात गुलाब. ऐका, माझ्या हातात सूर्यफूल, त्याच्या हातात गुलाब. सासूबाई दमानं चरा, नाही तर लागतील डळा डळा जुलाब. ऐका ऐका टावळे माझं बी. चांदीच्या संडासात सोन्याचा घू, चांदीच्या संडासात सोन्याचा घू, आणि सून माझी पाजली आवाज आला पू. आता मुकाट्यानं चहा करते का आणखी संडासाच्या विपरीत जाऊ? माफ करा सासूबाई, हारले म्या.